प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कळसुबाई. प्रश्न दुसरा, कोल्हापुरी चप्पल कोणत्या शहरात प्रसिद्ध आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न तिसरा, संत तुकाराम महाराज यांचे जन्मगाव कोणते आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे देहू. प्रश्न चौथा, संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले प्रसिद्ध ग्रंथ कोणते आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ज्ञानेश्वरी. प्रश्न पाचवा, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर कोणत्या शहरात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे पुणे. प्रश्न सहावा, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न सातवा, वऱ्हाड म्हणजे कोणता भाग? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे अमरावती व अकोला परिसर. प्रश्न आठवा, सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे पुणे. प्रश्न नववा, पंढरपूर येथील देवता कोणते आहेत? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे विठोबा आणि रुक्मिणी. प्रश्न दहावा, लाल माती प्रामुख्याने महाराष्ट्रात कुठे आढळते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोकण भागात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.